भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
प्रशांतजींनी खरं म्हणजे याच्यामध्ये एक अद्भुत गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे सापशिडीचा खेळ आपण खेळतो, पण या खेळाचं उगम कुठनं आहे? तर प्रशांतजींनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळी भिक्षा मागायला जायचे त्यावेळेस छोट्या भावंडांना घरी ठेवायचं आहे तर त्यांना काय करायचं, तर त्यांना जो खेळ तयार करून दिला होता तो खेळ सापशिडीचा, त्याला काय म्हणायचं प्रशांतजी तुम्ही लिहिलाय, त्याला शब्द दिलेला आहे, तो खेळ म्हणजे सापशिडीचा खेळ. आता या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की आपल्यापर्यंत कधी पोचल्याही नाहीत आणि पोचाव्यात असा प्रश प्रयत्न देखील त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणूनच आणि एक अजून खूप महत्त्वाचं त्याच्यामध्ये मला असं वाटतं की गणिताच्या संदर्भात तर लिहिलंच आहे, आणि मध्यंतरीच्या काळात मी एका कार्यक्रमात गेलो होतो आणि वेदिक गणित याच्यावरचे जे ग्रंथ आहेत हे ग्रंथ आता लुप्त झालेले आहेत, ते पुन्हा नव्याने लिहिण्याचा प्रयत्न किंवा नव्याने त्याचा शोधण्याचा प्रयत्न चाललेला आहे. गणितामध्ये तर जी काही भारताने केलेली प्रगती आहे त्यातला बराच मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी या पुस्तकामध्ये निश्चितपणे आपल्याला वाचायला मिळतील. आणि एक अजून चांगली गोष्ट या पुस्तकात जी आपल्याला वाचायला मिळते ती म्हणजे आपल्या सगळ्या शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाने होते. पण श्री गणेश हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाहीत तर जगातल्या कुठल्या कुठल्या देशात आहेत. आणि मला असं वाटतं तुम्ही तर श्री गणेशाची राजधानी भारत नाही थायलंड आहे असं म्हटलेलं आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गणेशाची आराधना होते, गणेशाशिवाय तिथे देखील कशाचीच सुरुवात होत नाही. आणि तुम्ही जपानचं उदाहरण दिलं, मी स्वतः जपानला गेलो होतो आणि जपानला गेलो असताना त्यावेळी त्यांनी तिथल्या आपल्या राजदूतांनी मला ते दाखवलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की जपानमध्ये दोन हजार गणेशाची मंदिरं होती. आता प्रशांतजींनी सांगितलं दोनशे बहात्तर वगैरे काहीतरी उरलेली आहेत. आणि मग त्यांनी मला तिथे दाखवलं, ते म्हणाले बघा आपण जसा मोदकाचा प्रकार प्रसाद करतो तसाच मोदकाचा प्रसाद करतात, फक्त त्याला मोदक म्हणत नाही मोनक म्हणतात, आणि तो प्रसाद गणपतीला देतात. आणि जपानमध्ये मी कोयासानला गेलो होतो, त्या कोयासानमध्ये कोबोडायचीची समाधी आहे. कोबोडायची म्हणजे ज्यांनी तिथे बुद्ध विचार नेला, बुद्धिझम तिथे नेलं आणि असं म्हणतात की दोन हजार वर्षापासून बोधिसत्व अवस्थेमध्ये कोबोडायची त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ते खूप महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे जपानमध्ये जो सगळ्यात श्रीमंत माणूस आहे तो ज्यावेळेस तो मेल्यानंतर त्याची समाधी कुठे व्हावी तर ती कोयासनला कोबोडायचीच्या तिथे होते. तिथल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपनी आहेत त्या सगळ्या कंपन्या तिथे त्यांनी जागा आरक्षित करून ठेवल्या. मग ही कावासाकीची आहे, होंडाची आहे, कारण ती घराणी आहेत, कंपन्या नाही आहेत. तर इथे त्यांच्या घरचा गेला तर इथे त्याची समाधी म्हणेल. तर या कोबोडायचीच्या त्या समाधीच्या समोर आम्ही गेलो आणि त्यांनी सांगितलं की प्रार्थना होणार आहे आणि म्हणून आम्ही प्रार्थनेला उभं राहिलो. त्यांनी आपल्या भारतीय पद्धतीसारखेच ते प्रसाद घेऊन आले आणि सगळं केलं, आरती केली. आता ती आरती त्यांनी करत असताना मला काही शब्द असं वाटलं की समजतायत आपल्याला आणि म्हणून ती आरती झाल्यानंतर मी त्यांना विचारलं की आरती तुम्ही जी म्हटली ही कोणत्या भाषेत आहे? म्हणाले संस्कृतमध्ये आहे. दोन हजार वर्षापासून ती आरती चाललेली आहे, संस्कृतमध्ये चाललेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही आपल्या संस्कृतीचा, आपल्या ज्ञानाचा पगडा हा जगातल्या अनेक देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. फक्त आपल्याचकडे हे जे काही तथाकथित धर्मनिरपेक्षवादी विचारसरणी मध्यंतरीच्या काळात घुसली आणि धर्मनिरपेक्षतावाद्याच्या नावावर निधर्मी अशा प्रकारचं राज्य तयार करायचं अशा प्रकारच्या विचारांनी जो आपण ग्रसित झालो आणि त्यातून मग आपल्याला या सगळ्या प्रथा आणि परंपरा या चुकीच्या वाटायला लागल्या आणि यांना शिव्या देणं म्हणजे आम्ही किती पुरोगामी आहोत अशा प्रकारचा नसलेला पुरोगामी विचार, म्हणजे पुरोगामी असला तर त्याचं स्वागतच झालं पाहिजे, पण पुरोगामी नसलेला अशा प्रकारचा विचार की ज्याने सनातन जे आहे ते सगळं वाईट आहे अशा प्रकारे या ठिकाणी प्रतिपादित करण्याचा जो प्रयत्न केला त्यातून अनेक पिढ्या आमच्या अशा तयार झालेल्या आहेत की ज्यांना आपला इतिहासच माहिती नाही. म्हणजे आज जर आपण कुणालाही विचारलं तर आपल्याला असं वाटतं की आपण मुघलांच्या गुलामगिरीतून थेट इंग्रजांच्या गुलामगिरीत गेलो. मध्ये शंभर वर्ष हिंदवी स्वराज्य, मराठ्यांचं साम्राज्य हे आपल्याला माहितीच नाही आहे की या ठिकाणी ते होतं. ते पूर्ण एक प्रकारे या भारतामध्ये इतकं मोठं स्वराज्य हे केवळ निर्माण केलं नाही, ते टिकवलं. आणि अशी परिस्थिती होती की दिल्लीच्या बादशालाही मराठ्यांना त्या ठिकाणी मदत मागावी लागायची आणि त्याच्या शरणार्थ त्याला राहावं लागायचं. इथपर्यंत आमचं स्वराज्य साम्राज्य हे आम्ही तयार केलं होतं, हे आम्ही शिकू शकलो नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की मुघल गेले, इंग्रज आले, पहिले यांनी गुलाम बनवलं, मग त्यांनी गुलाम बनवलं. आणि म्हणूनच हे अत्यंत आवश्यक आहे की जे काही आमचा इतिहास आहे, ज्या काही आमच्या परंपरा आहेत, आमची संस्कृती आहे, आमचं ज्ञान आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि प्रसादजींनी जसं सांगितलं की नुसतं माहिती असून चालणार नाही, तर आम्हाला ती परंपरा पुढे देखील न्यावी लागेल, त्यात शोधही करावा लागेल. इतकी चांगली ग्रंथ आहेत.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय वीस वर्ष, हा दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया शहाण्णव पासष्ट एकाहत्तर सत्तावन्न सतरा किंवा अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी शून्य तीन सतरा या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे वीस वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.